महाराष्ट्रात नक्षलवादाच्या इतिहासातली सगळ्यात मोठी घडामोड आज घडली. नक्षलवादी भूपती यानं साठ नक्षलवाद्यांसह मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केलं. यामुळे गडचिरोली जिल्हा हा नक्षलमुक्त झाला आहे. तर पुढच्या काही दिवसात आणखी शंभर ते दीडशे नक्षलवादी शरण येणार असल्याचं समजतंय. भूपतीचं शरण येणं हे अनेक अर्थानं महत्त्वाचं आहे. कसं ते आपण पाहूयात.
नक्षलवादाच्या इतिहासातील सगळ्यात मोठी शरणागती. तब्बल एकसष्ट नक्षल्यांनी शस्त्र ठेवली खाली. गडचिरोली नक्षलमुक्त, महाराष्ट्र नक्षलमुक्तीच्या दिशेनं. ज्याच्यावर तब्बल दहा कोटींचं बक्षीस होतं, ज्यानं नक्षलवादी हल्ल्याचे मोठे कट आखले, तो नक्षलवादी त्याच्या साठ नक्षलवाद्यांसह शरण आला. मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ सोनू उर्फ भूपती व्यासपीठावर आला. त्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हाती शस्त्र सोपवलं. मुख्यमंत्र्यांनी भूपतीच्या हातून शस्त्र घेतलं आणि भूपतीच्या हातात संविधान दिलं. भूपतीची पत्नी तारक्का, जिनं आधीच शरणागती पत्करली होती, तिलाही मंचावर बोलावण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी तारक्कालाही पुष्पगुच्छ दिला. भूपतीची शरणागती हा गडचिरोलीतल्या नक्षलवादाचा शेवट आहे आणि महाराष्ट्रात नक्षलवादी चळवळ मोडीत निघणार याचे संकेत आहे.
ही सुरुवात आहे. आज गडचिरोलीचा विचार केला तर मागच्या काळामध्येच आपण नॉर्थ गडचिरोलीमधनं उत्तर गडचिरोलीमधनं माओवाद पूर्ण संपुष्टात आणला होता. कंपनी दहाचे अगदी बोटावर मोजण्या इतके लोक अजून बाकी आहेत. मी त्यांनाही आव्हान करतो की त्यांनीही आता तात्काळ मुख्यधारेमध्ये यावं, या ठिकाणी आत्मसमर्पण करावं.
भूपतीच्या शरणागतीनंतर आता महाराष्ट्रासह छत्तीसगड आणि तेलंगणामधल्याही नक्षलवादी चळवळीला मोठा धक्का बसलाय. पुढच्या काही दिवसात आणखी शंभर ते दीडशे नक्षलवादी शरण येणार आहेत.
मला विश्वास आहे की पुढच्या काही दिवसात छत्तीसगडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात शंभर दीडशे केडर हा आत्मसमर्पण करेल, बाजूला तेलंगणालाही करेल आणि हा संपूर्ण तथाकथित तत्कालीन जो रेड कॉरिडॉर होता या रेड कॉरिडॉर मधलं आता संपूर्ण माओवाद हा संपुष्टात येईल आणि त्याची सुरुवात ही गडचिरोलीने आणि महाराष्ट्राने केली. हा माझ्याकरता अतिशय अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा आहे मुद्दा आहे.
आत्मसमर्पण करणाऱ्या नक्षलवाद्यांच्या हाताला काम दिलं जातं. शरण आलेल्या या एकसष्ट नक्षलवाद्यांना लॉयड्स मेटल्स कंपनीत रोजगार दिला जाणार आहे. मुख्य प्रवाहात आल्यानं आत्मसमर्पण केलेले नक्षलवादीही आता समाधान व्यक्त करतायत.
दोन हजार पंधरा.
हां, किती वर्ष तुम्ही काम केलं त्यांच्यासोबत?
एक वर्ष.
तुम्ही इतके किती वर्ष राहिलात माओवाद्यांसोबत?
पंधरा वर्ष.
हां, बरं, या पंधरा वर्षामध्ये गोळीबार किती वेळा झाला, पोलिसांच्या चकमकी किती वेळा झाल्या?
असं नाही भेटले मला गोळीबार, फायरिंग वगैरे.
किती वर्ष होता तुम्ही?
चौदस.
हां, तुमचं शिक्षण काय झालं आहे?
चौथी.
हां, बरं, तुम्ही कसं काय माओवाद्याकडे वळला?
असं नाच पार्टी पाहायला गेलो. हो, नाच पार्टी.
हां, ते नाच पार्टीवाले गावात तुमच्या आले होते का आणि तुम्हाला त्यांनी तिकडे घेऊन गेले?
हम्म. आलं होतं, मग गेलो ना.
तुमचं वय तेव्हा किती होतं जेव्हा तुम्ही माओवादाकडे गेला?
आम्ही एकवीस.
मी राहिलो बारा वर्षा.
ते वय किती होतं तुम्ही जेव्हा सहभागी झाले माओवाद्यांसोबत?
आता एवढा माहीत नाही, पण सतरा अठरा होतं माझा.
बंदुका कुठून यायच्या? इथे बंदुका दिसत आहेत, बंदुका कुठून यायच्या, रायफल्स कुठून यायच्या?
रायफलच्या बद्दल माहीत नाही एवढा, पण आता दुबलभर धरलो होतो, दुबलभर धरून मग आता आता पोलीसकडूनच हमला वगैरे करून आणलेला दिसला पण मला, पण बाकी कुठून येत आहे ते मला माहीत नाही.
भूपतीनं पाच राज्यांमध्ये अनेक नक्षलवादी कारवाया घडवून आणल्या होत्या. मोस्ट वॉन्टेड आणि टॉप कमांडर असलेला भूपती नक्षलवाद्यांच्या पॉलिट ब्युरोचा सदस्य होता. गेल्या चाळीस वर्षांपासून तो छत्तीसगड, महाराष्ट्र, तेलंगणामधल्या रेड कॉरिडॉरमध्ये नक्षली कारवाया घडवून आणायचा. भूपतीच्या नेतृत्वात घडवण्यात आलेल्या स्फोटांमध्ये अनेक जवान शहीद झाले. भूपतीवर महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणा, ओडिशा आणि आंध्र प्रदेशात मिळून दहा कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. बीकॉम असलेला भूपती कविता आणि कादंबऱ्याही लिहायचा. अर्बन नक्षल आणि प्रत्यक्ष नक्षलवादी यांमधला तो दुवा होता. एकसष्ट नक्षलवाद्यांसह त्याच्याकडची शस्त्र आणि स्फोटकही सरकार दरबारी जमा करण्यात आली आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भूपती उर्फ सोनू या माओवाद्यांच्या सर्वोच्च नेत्यानं आत्मसमर्पण केलं. त्यासोबत साठ माओवादी सुद्धा शरण आलेले आहे. या शरण आलेल्या माओवाद्यांकडून जे शस्त्र जप्त करण्यात आलेले आहे ते सोफिस्टिकेटेड वेपन्स आहे. हे जे शस्त्र आहे हे शस्त्र अत्यंत अत्याधुनिक आहे आणि हे अत्याधुनिक शस्त्र माओवाद्यांपर्यंत कसे पोहोचले याची चौकशी होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. हे जे शस्त्र आहेत हे परदेशात तयार झाले. शत्रू राष्ट्र जे आहेत भारताचे, त्या शत्रू राष्ट्रानं काही मदत माओवाद्यांना केली का या संदर्भात सुद्धा चौकशी आता होणार आहे.
गृहमंत्री अमित शहांनी मार्च दोन हजार सव्वीस ही नक्षलमुक्तीची डेडलाईन दिली आहे. एकसष्ट नक्षलवाद्यांसह भूपतीची शरणागती हा नक्षलमुक्त भारतामधला महत्त्वाचा टप्पा आहे. नक्षलमुक्त भारताचं लक्ष्य गाठताना पहिला नंबर महाराष्ट्राचा लागणार आहे. प्रवीण मुधोळकरसह मनीष रक्षमवार, N D T V Marathi, Gadchiroli.